वीस जानेवारीला चलो आझाद मैदान अशी घोषणा दिलेली आहे. वीस जानेवारीपासून ते आता आझाद मैदानात उपोषण सुरू करणार आहे.
बघा, मला वाटतं जे जे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं सरकारला, त्याच्या हिशोबाने सरकार जे आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, हे या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण कशा प्रकारे मिळेल, जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे मिळतील, ह्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केले. कुठेही चालढकल जी आहे ती सरकारने त्या ठिकाणी केली नाही आणि त्याचीच प्रचिती म्हणजे जी आहे चोपन्न लाख कुणबी दाखले जे आहे हे आज आपण लोकांना देऊ शकतो. मला वाटतं हे खूप मोठा आकडा जो आहे हा चोपन्न लाख कुणबी दाखल्यांचा. आणि मला वाटतं शिंदे साहेबांनी वारंवार सांगतायत की मराठा समाजाला जे आहे हे टिकेल असं आरक्षण जे आहे हे त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती त्या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती एक्सेप्ट केलेली आहे. कधी असं होत नाही की क्युरेटिव्ह पेशन पिटिशन जी आहे ती कोर्ट जे आहे ते त्या ठिकाणी एक्सेप्ट करतं, पण या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी एक्सेप्ट केलेली आहे. आणि त्याच्यामधून जे आहे हे समाज, जो मराठा समाज जो आहे हा मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी जे आहे हे या ठिकाणी सरकार जे आहे ते प्रयत्न त्या ठिकाणी करते आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ही मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल ह्याच्यासाठी सरकार जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतंय. ते त्यांच्याबरोबर जरांगे पाटीलांबरोबर देखील डायलॉग जे आहे ते त्या ठिकाणी करतंय. येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न जे आहे हे बोलून जे आहे आणि कृतीतून जो आहे ते नक्कीच त्या ठिकाणी सोडवण्याच्यावरती भर जो आहे तो सरकारचा असेल.